मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागाअंतर्गत एक शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला. त्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीस त्या पुढील कालावधीत ज्या शेतकऱ्यांच्या अवेळी पाऊस व नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना वाढीव दराने मदत देण्यासंदर्भात या जी आर मध्ये माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या शासन निर्णयाअंतर्गत जिरायत शेतकऱ्यांना प्रति हेक्टर तेरा हजार सहाशे आणि याची मर्यादा आहे तीन हेक्टर, तीन हेक्टर पर्यंत या मदतची मर्यादा आहे. म्हणजे टोटल मिळून तेरा हजार सहाशे इंटू तीन हेक्टर ते झाला चाळीस हजार आठशे रुपये. अशा प्रकारची मदत जिरायत शेतकऱ्यांना चाळीस हजार आठशे रुपये देण्यात येणार. त्यानंतर आहे बागायतदार शेतकरी. बागायत शेती पिकांच्या नुकसानीसाठी सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर आणि त्याची मर्यादा आहे तीन हेक्टर. त्यानुसार म्हणजे सत्तावीस हजार इंटू तीन हेक्टर ते झाला एक्क्याऐंशी हजार रुपये प्रति शेतकरी. आणि त्यानंतर आहे बहुवार्षिक शेती पिकाच्या नुकसानीसाठी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर आणि त्याची मर्यादा आहे तीन हेक्टर. असे मिळून एक लाख आठ हजार रुपये बहुवार्षिक शेती पिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मिळणार आहे. पण मित्रांनो, या ठिकाणी तीन हेक्टर पर्यंत मदत देण्यासाठी त्या शेतकऱ्यांजवळ तीन हेक्टर किंवा त्यापेक्षा जास्त शेती असणे आवश्यक आहे. एक्झाम्पलसाठी जिरायत शेती असेल आणि त्या त्या शेतकऱ्यांजवळ फक्त दोन हेक्टरच शेती असेल तर त्यांना फक्त त्या शेतकऱ्याला फक्त दोन हेक्टरच्याच या ठिकाणी मदत देण्यात येणार. आणि जर त्या शेतकऱ्यांजवळ तीन हेक्टरपेक्षा जास्त शेती असेल तर त्या शेतकऱ्याला फक्त तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये या नुकसान भरपाईच्या मदत मिळणार आहे. मित्रांनो, आता शासन निर्णय प्रसिद्ध झाला, पण नेमका महाराष्ट्र राज्यातील कोणत्या जिल्ह्यांना आणि जिल्ह्यामधील किती शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाईच्या मदत मिळणार आहे, यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक पीडीएफचा लिंक दिलेला आहे. त्या लिंकमध्ये जिल्ह्यानुसार कोणत्या पिकांसाठी किती शेतकरी पात्र आहे आणि ते शेतकऱ्यांना किती रुपये मदत देण्यात येणार याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्ही ते पीडीएफ डाउनलोड करून सविस्तर माहिती जाणून.
मित्रांनो, असाच प्रकारचा नवनवीन अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता.